नमस्ते, Aashirwad Tumcha चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज वर्षभरासाठी आपण कोथिंबीर कशी साठवायची ते पाहणार आहोत. ते 2 जुड्या कोथिंबीर घेतले आणि कोथिंबीर साफ करून घेतली. मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आहे. पावसामध्ये आपल्याला कोथिंबीर जास्त लवकर खराब होते, आणल्यावरती ओली असते, त्याच्यामुळे अशी आपण जर साठवून ठेवली तर आपण कधी पण आपल्याला वापर करता येतो त्याचा. ते मी हे कोथिंबीर अशी साफ करून घेतली आहे. देठ जास्त जाड घ्यायचे नाही, पातळ असले आणि घेतलं तरी चालेल. तर आपल्याला हे आता पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं मीठ घालून घेते आणि 2 ते 3 वेळा धुवून घेते पाण्याने. मी ते 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने कोथिंबीर अशी धुवून घेतली आहे. आता तुम्ही हे चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवू शकता. मी आता हे मशीनमध्ये घेणार आहे पाणी काढून. तर मी आता थोडं बाजूला ठेवते हे. आणि त्याचप्रमाणे मी पुदिना पण तसंच हे धुवून घेतलं आहे. 3 ते 4 वेळा धुवून घेतले स्वच्छ पाण्याने मीठ टाकून, आणि तो पण मी हा वाळून घेणार आहे कोथिंबीरप्रमाणे. कधी पण आपल्याला पटकन पुदिना लागलं तर आपण पाणीपुरी करायचं असेल किंवा कशातही घालायचं असेल तर आपल्याला वापरता येऊ शकतो. इथे मी एक कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. मी 2 जोडी कोथिंबीर घेतली आहे मी. हा कपडा असा घडी करून घेते. असं फोल्ड करून घेतलंय, जोडून घेतलंय. आता त्याच्या बाजूलाच मी हे पुदिना पण घालून घेते. आणि दोन्ही एकसाथ पाणी निघेल. तुम्ही वेगळं वेगळं केलं तरी चालेल, पुदिना एक आणि कोथिंबीर वेगळं वेगळं पाणी काढलं तरी चालेल. इथे मी पुदिना पण घालून घेतलाय, त्याला पण असं दुमडून घ्यायचंय. इथे वॉशिंग मशीनचे ड्रायर आहे, त्यामध्ये मी ठेवून देते. इथे आपल्याला फक्त अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायला नको आहे. पटकन हे पाणी निघतं असं. आता मी 1 मिनटं फिरवून घेते मशीनला. इथे मशीनला 1 मिनटं मी फक्त फिरवून घेतले. कोथिंबीर आता काढून घेते मी. इथे मी मशीनमधून काढून घेतलंय. पूर्ण असं पाणी निघालेलं आहे, जराही पाणी राहत नाही. 1 मिनिटामध्ये हे पूर्ण निघतं. तर मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते पुदिना पहिला. मी इथे पुदिना काढून घेतलाय. आता कोथिंबीर पण बघूया.
पूर्ण पाणी निघून जातं मस्त एकदम अशी. आता ही कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. ते कोथिंबीर घेतली आहे आणि चिरून घेते. जास्त देठ मोठे असेल तर काढून टाकायचे, जाड असेल तर. अशी बारीक एकदम मी आता सर्व कोथिंबीर कापून घेते. मी इथे सर्व कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतली आहे. तुम्ही असे ताटामध्ये उन्हामध्ये वाळू शकता किंवा कॉटनच्या कपड्यावर घातलं तरीही चालेल. किंवा अशा ताटामध्ये, दोन ताटामध्ये उन्हामध्ये ठेवायचं पसरून. मी आता पंख्याखाली सुकून घेणार, वाळवून घेणार आहे. मी इथे अशा कपड्यावर कोथिंबीर घालून घेतली आहे, पातळ असे पसरवून घालून घ्यायची. आता गरमी आहे त्याच्यामुळे कसं लवकर वाळली जाईल. आणि ते बाजूलाच मी पुदिना पण असाच ठेवला आहे, कपड्यावरतीच वाळत ठेवला आहे. तुमच्याकडे ऊन असेल तर कडकडीत उन्हात वाळून घेतलं तर एका एका दिवसामध्ये पण वाळलं जाईल. तर आता मी वाळून घेते कोथिंबीर आणि पुदिना पण. इथे कोथिंबीर मी वाळत ठेवलेली, एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतली आहे आणि मस्त अशी आता ही वाळली गेली आहे. एक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची. अगदी फ्रीजमध्ये नाही ठेवलं, बाहेर ठेवलं तरीही अशीच राहते. जेव्हा आपल्याकडे कोथिंबीर नसेल तेव्हा आपण हा वापर करू शकतो. तसे इथे पुदिना पण मस्त असा झाला आहे बघा. कधी पण असा याचा वापर करू शकतो आपण चटणीसाठी किंवा काही बनवायचं असेल आपल्याला तेव्हा. तर हे दोन्ही मी वाळवून घेतले आहेत. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.